दिव्यांगांचा आधार बनला अपंग पुनर्वसन संस्था. मानवी जीवन हे सर्व सुख संपन्न व निरोगी जीवन लाभले पाहिजे. पण काहींना यातील काही सुख त्यांच्या नशिबी येतच नाही. या गतिमान काळात अनेकजण जन्मताच अपंगत्व घेऊनच जन्मतात. यात त्यांचा काहीच दोष नसतो. पण दिव्यांगांचे जीवन मात्र खडतर व आव्हानात्मक जीवन जगण्यास भाग पडते. अशा दिव्यांगांसाठी देवदूत बनून त्यांच्या देखील जीवनात आशादीप निर्माण करण्यासाठी जयसिंगपूर येथील शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन व आर्थिक सहाय्य संस्थेचे कार्य समाजाला एक आदर्श प्रेरणा देणारी संस्था ठरली आहे. संस्थेचे कार्यालयात रविवार दिनांक अकरा सतरा रोजी सकाळी दहा वाजता जयसिंगपूर येथील चोवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या निशुल्क मोफत दिव्यांग वधूवर मेळाव्यासंबंधी आयोजित माहितीपर पत्रकार बैठकीप्रसंगी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. उपस्थितांचे स्वागत संचालक अभयकुमार भोगजे यांनी केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष आदगोंडा पाटील, कार्यदर्शी नंदिनी पाटील, व्यवस्थापक म्हणून प्रशांत खडके हे काम पाहत आहेत. तर दिव्यांगांनी संजय चौगले सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य आठ त्र्याऐंशी बहात्तर क्रमांकावर संपर्क साधावा. आभार प्रवीण पाटील यांनी मानले.
नुसता वन ಮಾಡ್ರಿ ನೀವು. ಹಾಂ ರೀ.
ಶಿರೋಳ್ ತಾಲೂಕಾ ಅಪಂಗ್ ಪುನರ್ವಸನ್ ಮತ್ತು ಆರ್ಥಿಕ ಸಹಾಯ ಸಂಸ್ಥಾ ಜಯಸಿಂಗ್ಪುರ, ಈ ಸಂಸ್ಥೆಯ ಸಂಸ್ಥಾಪಕರಾದಂಥ ಶ್ರೀ ಚೌಗ್ಲೆ ಇವರು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ವೀರಾಚಾರ್ಯದಲ್ಲಿ ಬಂದು ಅಪಂಗ ವಧುವರ ಸಮ್ಮೇಳನ ಇಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅದ ಇದು ವಿಶೇಷವಾಗಿ ಇದ್ರಕ್ಕ ಹೆಮ್ಮೆ ಇದೈತಿ. ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಕನವ್ರ ಈ ಒಂದು ಆರು ವರ್ಷ ಹಿಂದ್ಗಡೆ ಇಲ್ಲಿಗೆ ಮಲಿಕವಾಡದಲ್ಲಿ ರೈತರ ವಧುವರ ಸಮ್ಮೇಳನ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದು. ಇದೊಂದು ಭಾರತ ದೇಶದಾಗ ಪ್ರ ಪ್ರಥಮವಾಗಿತ್ತು. ಹಂಗಿಲ್ದಕ್ಕ ರೈತರದ್ದಾಯ್ತು, ಎಲ್ಲರದ್ದು ಮದುವೆ ಆಯ್ತು. ಆದ್ರೆ ಅಪಂಗದಲ್ಲಿಕ ಅವ್ರ ಮದುವೆ ಆಗೋದತ್ತು ಕಠಿಣ ಐತಿ. ಅವ್ರ ತಂದೆ ತಾಯಿಗೆ ಭೀ ಪಾಪ ಇಲ್ದ್ರಕ ಅವ್ರು ಜಡ ಆಗಿರ್ತಾರೋ ಅಂತ ಹೇಳ್ದಾಗ ಇಲ್ದ್ರಕ ಇವ್ರು ಇಲ್ದಕ್ಕ ಆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಒಂದು ಮಾಡಿ ಸಮ್ಮೇಳನ ಇಟ್ಕೋತಾರೆ. ಇವ್ರ ಮೂರು ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ಇಟ್ಕೋತಾರೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ವರ್ಷ ಇಟ್ಕೊಂಡ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಪ್ರತಿಸಾದ ಸಿಗುದಿಲ್ಲತ್ತ. ಕರ್ನಾಟಕ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಗೋವಾ ಈ ರೀತಿಯಿಂದ ಇಟ್ಕೋತಾರೋ. ಈಗ ಹೋದ ಸಲ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ರು ಅವಾಗ ಅವ್ರ ನೈಂಟಿ ನೈನ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಇಲ್ದಕ್ಕೆ ಎಂಟುನೂರು ಅಪಂಗದವ್ರು ಇದ್ರು. ಮತ್ತು ನೈಂಟಿ ನೈನ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಅದಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ಸಿಕ್ತವ್ರಿಗೆ, ಪರ್ಸೆಂಟ್ ಸಹಕಾರ ಸಿಕ್ಕಿತ್ತು. ಅದಲ್ಲದ ಅವ್ರಿಗೆ ಇದರಿಂದ ಏನಾಗೋದೈತಿ, ಆ ಅಪಂಗದ ಮಂದಿ ಅದಕ್ಕೆ ಜೀವನ ಒಂದು ಅವ್ರು ನಾವು ಅಪಂಗಿದೆವು ಅಥವಾ ಅವ್ರು ಒಂದು ಕೊಂಚಿತ್ ಇದಾಗಿಲ್ದಕ್ಕೆ ಅವ್ರ ಮನಸ್ಸಿನಾಗ ಇದಾಗಿಲ್ಕ ಮತ್ತಿಷ್ಟು ಅವ್ರು ಕ್ಷೀಣ ಹಾಕೋತ ಹೋಗ್ತಿರ್ತಾರೋ. ಇದೊಂದು ಅವ್ರ ಸಂಸಾರ ಸುರುಳಿತ ಆಯ್ತಂದ್ರೆ ಅವ್ರು ಅಪಂಗದವ್ರು ಇದ್ರಂದ್ರೆ ನಾವು ಇಲ್ಕ ಯಾರಿಗೆ ಕಡಿಮೆ ಇಲ್ಲ. ಮತ್ತು ಅವ್ರು ಅನೇಕ ಸಂಸ್ಥೆಗಳೀಗ ಗಾರ್ಮೆಂಟ್ ಚಾಲು ಮಾಡೋರು ಅದಾರ ಈಗ ಸದ್ಯದಾಗ ಆ ಥರದ. ಅದಕ್ಕೆ ಅನೇಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವ್ರೆಲ್ಲರೂ ಪ ರಾಜಕೀಯ ನೇತಾಗಳು ಇರಲಿ, ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತಗಳು ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ತಾರೆ. ಖರೇನ ಅವ್ರದ್ದು ಸ್ತುತಿ ಐತಿ, ಎಷ್ಟು ಕೌತುಕ ಮಾಡಿದ್ರಷ್ಟು ಕಡಿಮೆ ಐತಿ. ಮತ್ತು ಇವ್ರಿಗಿಲ್ದ್ರಕ್ಕೆ ಇದು ಇದು ಏನು ಕಾರ್ಯ ಮಾಡ್ತಿರ್ತಾರೋ ಇದಕ್ಕೆ ಯಾವ ಪರಿಧಿಯಿಂದ ಅವ್ರ ಇಲ್ಕ ನಮ್ಮ ವೀರಾಚಾರ್ಯ ಸಂಸ್ಥೆ ಆಗಲಿ, ವೀರ ಸೇವಾದಳ ವತಿಯಿಂದ ಅವ್ರ ಯಾವಾಗಲೂ ಇಲ್ದ್ರಕ್ಕೆ ಅವ್ರ ಸಹಭಾಗಿದ್ದು. ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಸಂಖ್ಯೆದಿಂದ ಇಲ್ಕ ಅಪಂಗದವ್ರು ಯಾರಿದಾರೋ ಅವ್ರ ಪಾಲಕರು ಇಲ್ದ್ರಕ್ಕ ಅವ್ರ ಮಕ್ಕಳನ್ನ ಕರ್ಕೊಂಡು ಬರ್ರಿ, ಮ ವಧುವರ ಮೇಳವಾದಾಗ ಸಮ್ಮೇಳನ ನೋಡ್ರಿ, ಒಮ್ಮೆ ಬಂದಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ಮತ್ತು ತಮ್ಮದು ಮಕ್ಕಳದಿಲ್ಕ ಭವಿತವ್ಯ ಇಲ್ಕ ಉಜ್ವಲ ಮಾಡ್ಕೊರಿ, ಇದರಿಂದ ಇಲ್ದ್ರಕ್ಕ ಅವ್ರದ್ದು ಸಂಸಾರ ಚಲೋ ನಡಿತೈತಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಇಲ್ಕ ನಮ್ಗೆ.
या ठिकाणी बेडकिहाळ वीराचार्य अल्पसंख्याक विविध उद्देशಗಳ सहकारी संस्था बेडकिहाळ या ठिकाणी शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन व आर्थिक सहाय्य संस्था जयसिंगपूर यांच्या वतीने चोवीस तारखेला होणाऱ्या अपंग वधूवर मेळाव्यांचं नियोजन या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या राज्यातील सर्व अपंग मुलांचा वधूवर मेळावा निःशुल्क त्यांनी भरवणार आहेत आणि त्यासाठी आमच्या संस्थेमध्ये त्यांनी आलेले आहेत आणि पत्रकार परिषद घेतली आहे. या या ठिकाणी येणाऱ्या या प शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन संस्थेचे जे प्रमुख आहेत त्यांचं मी आमच्या संस्थेच्या वतीनं आणि सर्व बेडकिहाळवासियांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय. त्याचबरोबर या ठिकाणी पत्रकार बंधू आले आहेत त्यांचंही मी या ठिकाणी संस्थेच्या वतीनं आणि गावाच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आम्ही मोठं भव्य असं कार्यशाळाचे रूपांतर तिथं करणार आहोत. आज आम्ही दरवर्षी आम्ही कार्यक्रम तीन वर्षांना एकदा आम्ही दिव्यांगांसाठी हा मेळावा म्हणजे वधूवर मेळावा आम्ही भरवत असतो, जेणेकरून दिव्यांगांचा आज बघितले आज सर्वसामान्यांचे लग्नाच्या संदर्भात प्रश्न म्हटलं तर फार घिसकट आणि इतके हे झाले तर दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात कोण हे करणार, म्हणून आम्ही आज पुढाकार घेऊन आज आम्ही दिव्यांग वधूवरांचे मेळावा आज भव्य असं जयसिंगपूर येथे चोवीस डिसेंबर दोन हजार बावीस दोन हजार तेवीस रोजी कल्पवृक्ष गार्डन जयसिंगपूर येथे भव्य असं मेळावा आणि या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातील दिव्यांगांसाठी हा वधूवर मेळावा आम्ही आयोजित केला आहे आणि निःशुल्क, कुठली चार्जेस नाही आणि सर्व त्यांना तिथं आल्यानंतर सर्व सुविधा मोफत सुविधा देणार आहेत. आणि त्या ह्याच्यामध्ये जे शारीरिक विकलांग असतील, मूकबधीर असतील, कर्णबधीर असतील, अस्थिव्यंग असतील किंवा वाचादोष असतील, अशा लोकांसाठी हा मेळावा आम्ही आयोजित केला आहे. मग त्या आम्ही दोन हजार सतरा साली साहेब तुम्हाला सांगतो, दोन हजार सतरा साली मी मेळावा घेतला होता, त्या ठिकाणी कमीत कमी आठशे दिव्यांग बंधू भगिनी आले होते. ब भगिनीची संख्या कमी असेल पण त्या ठिकाणी समोर सांगता येतं नव्याण्णव टक्के नव्याण्णव लोकांचे लग्न जमलेले आहेत आणि त्यांचं आज त्यांनी आज व्यवस्थित राहतात. पण कसं आहे, काही अडचणी आम्हाला येतात, परंतु कसं आहे त्या अडचणी दूर करायचा प्रयत्न करतो आणि सर्वसामान्य दिव्यांगांच्या पर्यंत जास्तीत जास्त त्यांना कसं स्वतःच्या पायावर स्वावलंबन कसं होत आहे हा दृष्टिकोन आम्ही आज ठेवून आज पुढे आहे. आज एक कार्यक्रम भरवण्याचं कारण तुम्हाला आता माहीत असेलच, म्हणजे त्यांचं विवाह व्हावा, त्यांनी त्यांचं जीवन सर्वसामान्यपणे जगावं हा उद्देश ठेवून आम्ही इथं आज संस्था आज कार्यक्रम घ्यायचे. या ठिकाणी आपण तुम्ही इथे येऊन आम्हाला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.